नमस्कार मित्रांनो, MK All Newsमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, वनरक्षक भरतीचं अजून एक महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. तर मित्रांनो, आता नाशिक या विभागाचे कागद पडताळणीचा तारखा जाहीर झालेले आहेत मित्रांनो. तर ॲक्च्युली हे 15 तारखेलाच प्रसिद्ध झालेलं आहे मित्रांनो. तर आपल्याला वेबसाईटवर हे 16 तारखेला मिळालेलं आहे मित्रांनो. तर या प्रसिद्धी पत्रकमध्ये त्यांनी संपूर्ण माहिती दिलेली आहे, लिस्ट दिलेलं आहे, तसेच कागद जे जे कागदपत्रे लागतात त्यांचं लिस्ट पण त्यांनी दिलेलं आहे मित्रांनो. तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ हा एंडपर्यंत बघा मित्रांनो. तर इथं तुम्ही बघू शकता मित्रांनो, 120 मार्कांचं लेखी परीक्षा होती, त्यामध्ये 45% जास्त आणि 45% असेल तरी म्हणजे 54 मार्क असेल तरी तुम्ही मैदान चाचणीसाठी पात्र ठरलेले आहात. आता कधी होणार आहे तुमची डॉक्युमेंट चेकिंग? तर मित्रांनो, तारीख त्यांनी दिलेली आहे 19 जानेवारी 2024 ते 23 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये तुमचे मूळ कागदपत्रे तपासणी केली जाणार आहे. तसेच शारीरिक पात्रता तपासणी म्हणजे तुमची हाईट, चेस्ट चेक केली जाणार, मग तुम्हाला ग्राउंडचं तारीख दिली जाणार आहे. तारीख लक्षात ठेवा मित्रांनो, 19 जानेवारी 2024 ते 23 जानेवारी 2024 या दरम्यान होणार आहे. तर आता त्यांनी लिस्ट पण जाहीर केलेली आहे. तर कुठल्या उमेदवारांना कधी बोलवण्यात आलेलं आहे, तर पूर्ण लिस्ट आहे मित्रांनो. जवळपास 555 550च्या आसपास हा PDF file आहे. तर अगोदर तुम्हाला एक दाखवतो मी. तर यात टॉपर आहे मित्रांनो, 112 मार्काचे 2 उमेदवार आहेत, योगेश आणि चंद्रकांत. तर यांचं टायमिंग वगैरे बघून घ्या, थोडं झूम करतोय तुम्हाला दिसण्यासाठी. तर इकडं त्यांचं ID म्हणजे एक उमेदवाराचं सांगतो तुम्हाला, ID दिलेलं आहे, त्यांचं नाव दिलेलं आहे, मेल फिमेल आहे ते पण दिलेलं आहे, कॅटेगरी दिलेलं आहे आणि किती मार्क मिळालेले आहे आणि सर्वात महत्त्वाचं कधी बोलवण्यात आलेलं आहे. तर 19 तारखेला तुम्ही बघू शकता सकाळी 7:30ला प्रत्येकांना वेगवेगळा दिवस आहे, वेगवेगळं टायमिंग देण्यात आलेलं आहे मित्रांनो. हा पूर्ण PDF तुम्ही डाउनलोड करून घ्या, आमच्या टेलिग्रामला पण अवेलेबल आहे, इंस्टाग्रामला पण तुम्हाला हा लिस्ट मिळून जाईल. टोटल 556 पेजचा हा PDF file आहे मित्रांनो. तर एकदम खाली तुम्ही स्क्रोल करून घ्या, तुम्हाला तिथं दिसून जाईल की 54 मार्कचे उमेदवार पण आहेत. अजून पण काही उमेदवार मेसेज करतात की दादा या जिल्ह्याचा अजून लागलेलं नाही आहे लिस्ट, तर मला 60 मार्क आहेत. तर तुम्हाला 54 मार्कपेक्षा जास्त असेल आणि 54 मार्क असेल तरी पण तुम्ही मैदान चाचणीसाठी पात्र आहात मित्रांनो. आता वनरक्षक कागदपत्रे जी तपासणी आहे ना त्यांची लिस्ट पण त्यांनी जाहीर केलेलं आहे. तर याच्या अगोदरच मी तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला होता, तो व्हिडिओ पण व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल. आणि इथं पण तुम्ही बघून घ्या मित्रांनो, ओळखपत्र लागणार आहे, प्रवेशपत्र लागणार आहे, डोमेसाईल, जन्माची नोंद, 10वी 12वी रिझल्ट प्रमाणपत्र, जन्म म्हणजे जात प्रमाणपत्र, जात वैधता, नॉन क्रिमिनल SBCला लागतो. जे जे त्यांनी लिस्ट दिलेले ते सर्वांचे ओरिजिनल डॉक्युमेंट तसेच 2 झेरॉक्स तुम्हाला 2-2 प्रत झेरॉक्स घेऊन जायचं आहे मित्रांनो.
आणि सर्वात महत्त्वाचं अनुक्रमांक 1 ते 9978 पर्यंत सर्व पुरुष उमेदवार आहेत. आणि अनुक्रमांक त्यांनी 2 दिलेले, एक मेलचं आणि एक फिमेलचं. फिमेलचं 1 ते 3605 हे महिला उमेदवार आहेत मित्रांनो. ओके, तर हा PDF file तुम्ही डाउनलोड करून घ्या मित्रांनो. आमच्या टेलिग्रामला पण अवेलेबल आहे आणि ऑफिशियल वेबसाईटवर पण अवेलेबल आहे. आणि बाकीच्या जिल्ह्यांचं अपडेट पण रोज काही ना काही अपडेट आता येतच असणार आहे मित्रांनो. सर्व काही अपडेट मी तुम्हाला माझ्या चॅनलवरती देतच असणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक. तसेच मित्रांनो, तुम्ही तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून जे महत्त्वाचे व्हिडिओ मी अपलोड करतो ना मित्रांनो, तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोचणार आहे. तसेच मित्रांनो, तुम्ही तर इंस्टाग्राम यूज करत असेल तर इंस्टाग्रामला पण फॉलो करून घ्या मित्रांनो. व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला इंस्टाग्रामचं ID मिळून जाईल मित्रांनो. ओके.